नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत दिवाळीचे पोहे. दिवाळीला फराळाचे आपण खूप पदार्थ करतो, पण बरीच जण दिवाळीच्या पहिल्या दिवशी सकाळी न्याहारीला खाण्यासाठी पोह्याचे विविध प्रकार करतात. जसं तळणीचे पोहे, फोडणीचे पोहे, गोड पोहे, तिखट पोहे असे अनेक प्रकार आहेत. म्हणूनच आज आपण दिवाळीचे पोहे करणार आहोत. सोपे, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. पोहे करण्यासाठी ना मी हे साहित्य घेतलेलं आहे. हे दोन वाट्या मी हे जाडे पोहे घेतलेले आहेत. गूळ, शेंगदाणे भाजून त्याचे सालं काढलेली आहेत, डाळ्या, सुकं खोबरं, तेल, कडीपत्ता, मिरची, चिंच, ठेचलेलं आलं आहे, लाल तिखट, हळद, तीळ, जिरं, मीठ आणि हे हिंग आहे. प्रथम ना आपण या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत ना, त्या उभ्या चिरून घेऊया. तुम्हाला जर तुकडे करायचे असेल तर तुकडे पण तुम्ही करू शकता. मी ना मध्यम गॅसवरती हे एक पॅन ठेवलेलं आहे आणि आपण हे जे पोहे घेतलेले आहेत ते आपण कोरडे भाजून घेणार आहोत. छान कुरकुरीत करून घेणार आहोत. तेल तूप काही न घालता कोरडेच भाजायचे आहेत. आपल्याला कुरकुरीत पदार्थ खायला आवडतात म्हणून आपण पोहे कुरकुरीत करून घेणार आहोत, म्हणजे छान लागतात मग ते पा खायला. एक दोन तीन मिनिटं आपली झालेली आहेत पोहे परतून आणि पोहे वाकडे वाकडे पण झाले आहेत, याचा अर्थ ते चांगले कुरकुरीत झालेले आहेत. कटकन आवाज पण येतोय, म्हणजे पोहे छान आपले भाजलेले आहेत. मध्यम गॅसवरती मी हे तडक्याचं पॅन ठेवलेलं आहे आणि आपण जे हे सुक्या खोबऱ्याचे काप केलेले आहेत ना, ते आपण आता छानपैकी खरपूस तळून घेणार आहोत या तेलामध्ये. आपण दोन बॅचमध्ये तळूया, म्हणजे छान खरपूस भाजतील ते. एकदम टाकले तर ते छान तळणार नाहीत ना, म्हणून थोडे थोडे छान आपण भाजून घेऊया, तळून घेऊया, म्हणजे खरपूस तळून घेऊया. चॉकलेटी रंगावर आलेले आहेत. आता आपण हे काप काढून घेऊया प्लेटमध्ये. एकदम असे करपवायचे नाहीत, मग त्याचा जळका वास येतो ना, म्हणूनच थोडे थोडे घालायचे आपण काप. दुसरी बॅच घालूया.
आपले सुक्या खोबऱ्याचे काप छान खरपूस तळून झालेले आहेत, ते बाजूला ठेवूया आता आपण. आणि याच तडक्याच्या पॅनमध्ये एक कढीपत्त्याची पानं घेतली ती तळून घेऊया. कढीपत्ता अंगावरती उडतो त्यामुळे जरा जपूनच करायचं. कढीपत्ता पण तळून झालेला आहे, काढून घेऊया आपण तो आता. आणि तडक्याच्या या पॅनमध्ये आपण मिरच्या कापून घेतल्या ना उभ्या, त्या तळून घेऊया. मिरच्या छान आतपर्यंत शिजतील अशा तऱ्हेने आपण तळून घ्यायचे आहेत, नाही तर काय होतं थोड्या वेळाने या मिरच्या मऊ पडतात, म्हणून व्यवस्थित तळून घ्यायच्या या मिरच्या. गॅस आता घालवूया. आपल्या मिरच्या तळलेल्या आहेत, प्लेटमध्ये काढूया आता. आपली बेसिक तयारी झालेली आहे. आता आपण मिक्स करायला सुरुवात करूया. पोहे आपले थंड झालेत आणि छान कुरकुरीत झालेले आहेत बघा, असे पटकन तुकडा तुटतोय आणि कुरकुर आवाज पण येतो त्याचा. डाळ्या घेतल्या, डाळ्या टाकूया. शेंगदाणे अर्धी वाटी घेतली आहे ती टाकूया. तळलेले आपले सुक्या खोबऱ्याचे काप घालूया. कढीपत्ता तळलेला आणि हिरव्या मिरच्या तळलेल्या. आता हे छान मिक्स करून घेऊया सगळं. मिश्रण आपलं छान मिक्स करून झालेलं आहे, ते बाजूला ठेवूया. ही चिंच घेतली आहे ना, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि त्याचा कोळ काढून घेऊया. घट्ट असा कोळ काढून घ्यायचा चिंचेचा. एक चमचा कोळ आपण आपल्या पोह्यांमध्ये घालणार आहोत. कोळ आपला निघालेला आहे, बाजूला ठेवूया आपण आता. पाक करण्यासाठी मध्यम आचेवरती मी हे पॅन ठेवलेलं आहे. पॅन तापलं की आपण त्याच्यामध्ये तेल घालणार आहोत. आपलं मगासचं उरलेलं तेलच आपण आता हे वापरणार आहोत.
तेल तापलं की मग आपण थोडंसं जिरं घालणार आहोत. जिरं छान फुलू दे. आता त्याच्यामध्ये आपण हा बारीक चिरलेला गूळ आहे तो घालूया. आपण दोन वाटी पोहे घेतलेत म्हणून मी एक वाटी गूळ घेतलाय आणि गूळ छान असा विरघळून घेऊया. आणि गूळ विरघळतानाच आपण त्याच्यामध्ये हे किसलेलं ठेचलेलं आलं आहे ते आलं घालूया. आलं भरपूर घालायचं, त्याचा स्वाद अगदी छान लागतो ह्या पोह्यांना. पाव चमचा हिंग घालते मी. गोडाचा पदार्थ आहे, थोडंसं मीठ घातलं की त्याचा स्वाद सुधारतो म्हणून आपण थोडंसं मीठ घालूया, साधारण छोटा पाव चमचा. आता त्याच्यामध्ये थोडी हळद, थोडं लाल तिखट ढवळून घेऊया, छान मिक्स करून घेऊया. मसाले, मीठ मसाले गुळामध्ये छान मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची, आपला गूळ करपला नाही पाहिजे अजिबात. आता या गुळामध्ये आपण हा कोळ काढलेला आहे ना चिंचेचा, तो घालूया. म्हणजे हे पोहे तिखट, गोड, आंबट अगदी रुचकर लागतात. आणि आता आपण हे मिश्रण केलेलं आहे, हे मिश्रण ह्याच्यामध्ये घालूया आणि चांगलं छान ढवळून घेऊया लगेच. म्हणजे गुळाच्या पाकाचा अगदी पातळ थर पोह्या प्रत्येक पोह्यावरती बसला पाहिजे.
गुळाच्या पाकामध्ये आपलं मिश्रण, पोह्याचं मिश्रण अगदी छानपैकी मिक्स झालेलं आहे. किती छान दिसत आहेत आपले पोहे. पोहे आपले करून झालेले आहेत. आपण गॅस घालवूया आणि दोन मिनिटांनी जरा थंड झाले की सर्व करूया. आपले तिखट गोड दिवाळीचे पोहे तयार आहेत. पोहे आवडले असतील तर नक्की शेअर अँड लाईक करा. पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.